निगडे पुणे जिल्हा लाल फीत विरुद्ध भीमराज सिरसाट अकोला निळे फीत. आपण तयार राहायचा.
पाथर्डी नगर परिषदेचे प्रथम नगराध्यक्ष सुभाष मामा घोडके यांचंही आगमन झालेलं आहे. मी मनपूर्वक त्यांचं स्वागत करतो. दैनिक लोक आवाजचे संपादक आदरणीय विठ्ठलजी लांडगे साहेब, पत्रकार अरुणजी नवथर, अमोलजी भांबरकर, दीपक कासबा, आमचे महेशजी कांबळे, जे जे चेहरे सूर्यकांत, डॉक्टर सूर्यकांत वरकट आणि सर्व पत्रकार बांधव, धनंजयजी गायकवाड, आमचे अझरभाई, सर्व राजूभाई शेख, जे जे चेहरे दिसत आहेत त्या सगळ्यांचा नाव घेण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. काशीनाथ बोरगे, निलेश आगरकर या सर्व पत्रकार बांधवांचे, काशीनाथ बोरगे,
86 किलो माती आखाडा 1 वरती या कुस्तीनंतर पुढील कुस्ती होईल आर्यन बोंगे सातारा लालपट्टी विरुद्ध चंद्रशेखर गवळी धुळे निळीपट्टी.
अण्णा नवथर,
मॅट क्रमांक 2 चालू कुस्ती झाल्यानंतर वैभव पाटील कोल्हापूर लाल कास्टोम, निखिल माळी धुळे निळा कास्टोम, संकेत सातारकर अहिल्यानगर लाल कास्टोम, हर्षवर्धन गजमल छत्रपती संभाजीनगर निळा कास्टोम तयार लागायचंय.
चालू कुस्तीनंतर मॅच क्रमांक 1 वर Aditya Injekar Satara red costume, Charvi Deharkar Chandrapur blue costume.
Pathardi नगर परिषदेचे प्रथम नगराध्यक्ष आदरणीय सुभाष मामा घोडके यांचं मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. विठ्ठलजी लांडगे साहेब, दैनिक लोक आवाजचे संपादक, निर्भीड पत्रकार उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही स्वागत. पत्रकार आदरणीय सिद्धार्थजी दीक्षित, सर्व प्रेस फोटोग्राफर, उद्या सगळे वर्तमानपत्र या मल्लांच्या कुस्त्यांच्या थरारक क्षण टिपणारे आमचे सर्व फोटोग्राफर मित्रांचं खरंच मनापासून कौतुक, मनापासून त्यांचं योगदान इथे या संपूर्ण स्पर्धेसाठी. आमचे विक्रमजी लोखंडे आहेत व्हिडिओग्राफर, त्याचबरोबर MAHAKHEL यूट्यूब चॅनलवरती हा सगळा सोहळा आपण लाईव्ह पाहतोय.
संपलेल्या कुस्तीमध्ये सचिन तलबले नागपूर चितपटीने विजय.
आपल्या इथल्या अहिल्यानगरमधील संयोजक म्हणून निलेशजी मदने सर, त्याचबरोबर भुजबळ सर, हे सर्व अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे पैलवान शिवाजी चव्हाण साहेब, सगळेच त्यांचे सहकारी परिश्रम घेत आहेत महाराष्ट्र केसरी यशस्वी करण्यासाठी.
चला आर्यन भोंगे सातारा लालपट्टी, चंद्रशेखर गवळी धुळे निळीपट्टी.
त्या सर्वांचे मनापासून आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
86 किलो माती आखाडा क्रमांक 1 वरती या कुस्तीनंतर पुढील कुस्ती होईल दत्तात्रय खोत सांगली लालपट्टी विरुद्ध संकेत पाटील कोल्हापूर निळपट्टी. कोचिंग करणाऱ्या पाठीराख्यांसाठी सूचना आहे, कोच बॉक्सच्या एरियामध्ये फक्त कोच आणि अजून एक असे दोनच स्टाफ त्या ठिकाणी थांबतील. सूचनांचं काटेकोरपणे पालन करा. कोच बॉक्स जवळ फक्त 2 जण थांबतील.
Aditya Injekar Satara, Charvi Deharkar Chandrapur.
यानंतर पैलवान अशोकजी भगत यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचंही सहर्ष स्वागत करतो. आमदार संग्राम भैया जगताप प्रतिष्ठानचे सर्व युवक, उद्योजक, सगळे मान्यवर, प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, पण संग्राम भैयांवरती अत्यंत जीवापाड प्रेम करणारे हे सर्व सहकारी निष्ठावंत सर्व संग्राम भैयांचे शिलेदार. महाराष्ट्र केसरी 2025 ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेणाऱ्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जिगरबाज वाघांचा थरार आजपासून आपल्या अहिल्यानगरमध्ये सुरू झालेला आहे आणि उद्योजक शामभाऊ खोसे साहेब आणि पैलवान अशोकजी भगत यांना मी विनंती करतो, आपण कृपया उद्घाटन सोहळ्याच्या स्टेजवरती यायचं आहे. उद्योजक शामभाऊजी खोसे, अशोकजी भगत, आपण कृपया स्टेजवरती यावं.
हॅलो, मॅट क्रमांक 2 ची चालू कुस्ती संपल्यानंतर वैभव पाटील कोल्हापूर लाल कास्टोम, निखिल माळी धुळे निळा कास्टोम, संकेत सातारकर अहिल्यानगर लाल कास्टोम, हर्षवर्धन गजमल छत्रपती संभाजीनगर निळा कास्टोम तयार आहे. गादी विभागाच्या 57 किलोच्या सर्व कुस्तीगीरांना पुकार दिलेला आहे, तयार आहे ते सर्वांनी.
बसून कोचिंग करा, बसून कोचिंग करा. कुस्ती सुरू करू नका, कुस्ती थांबवा. कोच बॉक्स एरियामध्ये फक्त 2 लोक थांबतील.
बीड जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव महाराष्ट्र केसरी पैलवान सईदजी चाऊस, कार्याध्यक्ष पैलवान बाळासाहेबजी शेंदूरकर, पैलवान संभाजी मिसाळ उपाध्यक्ष यांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर श्री भाऊसाहेबजी मस्के साहेब केंद्र प्रमुख यांची या उद्घाटन समारंभानिमित्त उपस्थिती आहे. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करतो.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम परिधान केलेला आकाश गड्डे लातूर विजय झालेला आहे. अभिनंदन पैलवान. मिलिंद मिलिंद ओळखपत्र घ्या.
यानंतरची पुढची कुस्ती लावण्यासाठी मी मॅटवरती जाण्याची विनंती करणार आहे. महाराष्ट्र केसरी पैलवान अशोक भाऊ शिर्के,
वैभव पाटील कोल्हापूर लाल कास्टूम, निखिल माळी धुळे निळा कास्टूम. चला पैलवान.
नगरसेवक अनिलजी शिंदे, नगरसेवक सुभाषजी लोंढे, भैयाजी गंधे आणि दीपकजी खैरे हे मान्यवर कुस्ती लावण्यासाठी जातील. नंतरच्या कुस्तीसाठी आपण अजून मान्यवरांचा नामोल्लेख करणार आहोत. गंधे सध्या
माती विभाग 2 वर चालू कुस्तीनंतर ओंकार नगडे पुणे जिल्हा लाल फीत विरुद्ध भीमराज सिरसाट अकोला निळे फीत.
नगरसेवक प्रशांतजी गायकवाड,
आपण तयार आहेत सर.
उद्योजक माननीय राजेशजी भंडारी साहेब उपस्थित झालेले आहेत.
वैभव
महावीर ग्रुपचे अध्यक्ष यांचंही मनपूर्वक स्वागत करतो.
निखिल संकेत सातारकर अहिल्यानगर लाल कास्टूम, हर्षवर्धन गजमल संभाजीनगर
यानंतरची कुस्ती लावण्यासाठी मैदानावरती जात आहेत पैलवान
निळा कास्टूम तयार राहायचे पैलवान. ही कुस्ती झाल्यानंतर आपली कुस्ती लागणार आहे.
माती आखाडा 2 वर संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केलेला सौरभ उगे सोलापूर हा विजयी.
महाराष्ट्र केसरी पैलवान अशोक भाऊ शिर्के, शिवसेना जिल्हा प्रमुख अनिलजी शिंदे, सुभाषजी लोंढे नगरसेवक, भैयाजी गंधे, दीपकजी खैरे, नगरसेवक बाळासाहेबजी पवार,
चला ओंकार रगडे पुणे जिल्हा लाल फीत आत या, भीमराज सिरसाट अकोला ब्लू फीत आत या.
रासकर साहेब, ज्ञानेश्वरजी काळे.
या कुस्ती.